आला पज्या, ये ये, गोड तोंड कर.
कोणती खुशखबर आहे का तर गोड तोंड करायला लावत आहे? कुठं काय झालं?
तुला माहित नाही का बे? तू गावात राहते, गावाच्या बाहेर राहते बे? एवढे खुशखबर तुला ऐकायला नाही का?
काय झालं सांगशील तर?
कमळजी बुडी प्रेग्नेंट आहे, माहिती आहे का तुले? म्हणून तुला गोड तोंड करायला लावलं. घे खा पेढा.
पोकात काही सांगते का काय? ह्या वयामध्ये काही करते का ते? मी नाही खात पेढा वेडा. पोकात काही उचले धंदे करायला सांगते तो.
अबे हो ना बे, मीनच पाहिले ना, खरंच आहे ना ते प्रेग्नेंट बे.
असा कोणता बकासूर तिच्याकडे गेलता का तेवढ्या लवकर झाली ते?
चाला त्या घरातलेच तो म्हणते.
माझ्या घरातलं कोण? तुले भाई माहित राहते वाटते, तू ते भाई जानकारी घ्यायला जाते इकडे तिकडं.
तुला का माहीतच नव्हतं का? कमळजी बुडीचं परलात बुड्याचं चालू होतं तर तुझ्या आज्याचं, तुझ्या आज्यानंच तर मस्त गेम साधवला तिथं.
बे राजाभाऊ, पाय तू माझ्या आज्याला तू बदनाम करून राहिला मनाचा, हा? त्या कमळजी बुडीसोबत काही होतं नाही, तू साला कोटच्या कोटे लावून राहिलास माझ्या आज्यास तो. माझ्या आज्यानं काही केलंच नाही तिच्यासोबत, तर तू का कोटच्या कोटे लावतेस का?
अबे तर बुडी जाय निंदाले आणि बुडा राय घरी, तेव्हा नाही का कमळजी बुडी घरी येऊन बसे तुझ्यावाल्या आणि तू जाय शाळेत, तुला का घंटा माहित राहील?
साला तरी मी म्हणलं का सुट्टीच्या दिवशी माझ्या आजा मला 1 रुपया आणि 2 रुपये काऊन देते बा म्हणून. बरोबर 1 रुपया देन, 2 रुपये देन, मला तिकडे दुकानात पाठवे. साला दुकानात जाऊन त्यातच बसून राय म्हणे गोळ्या बिस्किट खात.
हा, आता माहित पडलं का तुले? म्हणून तर बुडा तुझ्या अंदरच्या अंदर चाप ढोकल्याचा खेळ खेळे.
तरी मी म्हणू का ह्या बुडी काऊन येते बा माझ्या घरी? साला मला काही समजे नाही. आणि मले तर साला वाटलं नाही का माझ्या बुडा एवढ्या मोठ्या तलावात पोहन बा म्हणून.
आज्या समोर जाऊन आता गाणे म्हणजो, पाळणं पाळणं हलवाचे. जो बाळा जो जो रे जो.
अबे पण राजाभाऊ, तो तर माझ्या काका होईन ना बे. बहीणचं तर साला उलट काम झालं. माझ्या काका लहानचा आणि मी साला एवढा मोठा डाग्या.
पण साला बुड्यानं बुडीले कशी, त्या कमळजीले पटवली कशी बे? हा, असं कसे म्हणजे, असं कसं म्हणजे त्यानं डाव मारला बा तिच्यावर?
माझ्या बुड्याला काय कमी समजते का बे? स्मार्ट आहे साला, मस्त मालही दिसते पाहिले. दुरून पाहिजे तर पुरा शाहरुख खान दिसते, माहित आहे का?
बरं चाल मग, मी गावामध्ये पेढे वाटतो आता कमळजीच्या प्रेग्नेंटचे. ये मग तू आता आज्याला काहीतरी थोडासा ज्ञान शिकवून ये, काही असं करायचं का पण ह्या वयामध्ये? ह्या वयामध्ये त्या बुडा लवते म्हणजे काय कमी आहे का बे? साला जवानपणात किती लवत असेल?
बरं बरं, जा जा. मी बुड्याला काही विचार नाही, पण मी बेबीलेच विचारून पाहतो. बेबीला माहित राहते का नाही बुडा किती लवत होता बा म्हणून, तेच सांगा मला बरोबर.